मुळशी तालुक्यातील मौजे मुंढवा येथे 300 कोटी रुपयांची जमीन खरेदी नोंदणी झाली. या व्यवहारावर साधारण 21 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरायची होती, पण ती केवळ 500 रुपयात पूर्ण करण्यात आली, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी म्हटले की हा व्यवहार उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीचा आहे. 1800 कोटींच्या किमतीची जमीन फक्त 300 कोटी रुपयात घेण्यात आली आणि या कंपनीचे भांडवल फक्त 1 लाख रुपये असूनही त्यांनी IT park आणि डेटा सेंटर उभारण्याची योजना दाखवली. दानवे यांनी आणखी गंभीर आरोप केला आहे की उद्योग संचालनालयाने फक्त 48 तासात स्टॅम्प ड्युटी माफ केली आणि केवळ 27 दिवसात हा संपूर्ण व्यवहार पूर्ण झाला. या प्रकरणावरून विरोधकांनी अजित पवार आणि पार्थ पवार यांच्यावर तीव्र हल्लाबोल केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र या प्रकरणाची दखल घेतली असून ते म्हणाले आहेत की मी महसूल विभाग, IGR आणि लँड रेकॉर्ड कडून सर्व माहिती मागविली आहे. प्राथमिक चौकशीचे आदेश दिले आहेत. जर अनियमितता आढळली तर अतिशय कडक कारवाई होईल.
असं आहे की या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, IGR असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
हायड्रोजन बॉम्ब संदर्भामध्ये प्रतिक्रिया तुमची पाहिजे.
असं आहे, पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात उपमुख्यमंत्री ही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे निश्चितपणे ही अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
दरम्यान पार्थ पवार यांनी फोनवरून प्रतिक्रिया देताना सांगितले की मी कोणताही गैरव्यवहार केलेला नाही, मात्र या प्रकरणाबाबत अधिक माहिती देण्यास त्यांनी नकार दिला. आता या संपूर्ण व्यवहारावरून राज्याच्या राजकारणात नवीन वादळ उठले आहे आणि लोकांमध्ये प्रश्न उपस्थित होतोय, सामान्य नागरिक लाखो रुपये भरतो पण नेत्यांच्या कंपन्यांना सवलत का?